माणसाला आयुष्य जगण्यासाठी नक्की काय लागतं? तर असं वाटतं अनेकदा की पोटभर अन्न, डोक्यावरती छत, अंगभर कपडे. पण मला वाटतं की ते आवश्यक आहे, पण पुरेसं नाही. आणि मला असं वाटतं की जगण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो ते म्हणजे कशासाठी जगायचं या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा ध्यास. आणि तो एकदा ध्यास कळला की ते उत्तर कळलं की मग त्या मार्गावरती आपण विश्वास ठेवून त्या मार्गावरती चालायचा प्रवास चालू करणं आणि त्याच्यावरचा तो विश्वास ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आज मी तुम्हाला त्या विश्वासाने तयार झालेल्या मैत्रीच्या नात्याची गोष्ट सांगणार आहे. 2001-2चा काळ होता. इंजिनिअरिंगमध्ये उत्तम गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचं कौतुक आणि त्यांचा सत्कार करण्याचा सोहळा होता आणि त्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले होते ते लेफ्टनंट जनरल विनायक पाटणकर, म्हणजे Kashmir खोऱ्याचे त्यावेळचे सेनेचे प्रमुख. आणि बोलता बोलता सर, त्यांचा अनुभव Kashmir मधला दांडगा होता, त्यामुळे ते बोलता बोलता म्हणले की guys like you should be in Kashmir, तुझ्यासारख्या मुलांनी Kashmir मध्ये आलं पाहिजे. आणि खरं तर त्यावेळी अनेक लोकं ते ऐकत होते, अनेकांच्या कानावरनं हे गेलं असेल, पण मला असं वाटलं की ते वाक्य माझ्यासाठी बनलं आहे. आणि मग चालू झाला एक वेगळा प्रवास जो Kashmir आणि काश्मीरींना समजून घ्यायचा. हे समजण्यासाठी काय करायचं तर कुठलाही मागचा पुढचा विचार न करता थेट जम्मूला जायला पाहिजे. म्हणून जम्मूला पोचलो. जम्मूला गेल्यावर कळलं की अरे Kashmir खोऱ्याचे कोर वेगळं असतं, जम्मूचं वेगळं आणि लडाखचं अजून वेगळं. तर ते शिकत गेलो आणि पाटणकर सरांच्या समोर जाऊन बसलो आणि ते हसले आणि ते म्हणले अरे गंमत करत होतो. आणि मी म्हणलं आता एवढ्या लांब आलो आहे तर काहीतरी चालू करूया. आणि तिथून खरं तर या प्रवासाला सगळ्या सुरुवात झाली. आणि आज मला असं वाटतं की तो प्रवास मला खूप जास्ती समृद्ध करणारा होता. पहिल्यांदा खूप भावनिक पातळीवरती एक विश्वासाचं जे नातं बनलं होतं त्याला थोड्या थोड्या कृतीरूप काहीतरी कृतीमध्ये उतरवायचं, त्याला प्रकल्प म्हणायचे, अशा प्रकारचं ते काम चालू झालं. पण नंतर हळूहळू ते विस्तारत गेलं आणि मग बनलं ते Asim foundation. मला आठवतं की आम्ही जसा आमचा व्याप वाढत गेला तसं कायम Kashmir मध्ये काम करताना एक भीती असते की सेनेबरोबर काम करायचं की नाही करायचं. Kashmir मध्ये नक्कीच, पण जशी व्याप्ती वाढत गेली, जसं काम वाढत गेलं, तेव्हा भारतीय सेनेबरोबर काम करायला चालू झालं. आणि भारतीय सेनेबरोबर काम करायला जेव्हा चालू झालं तेव्हा अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या. म्हणजे अगदी हेच बघा की एखादी भारतीय सेनेची तुकडी एखाद्या ठिकाणी फक्त 2.5 वर्ष असते आणि त्या 2.5 वर्षामध्ये त्यांना ज्यांच्यासाठी काम करायचं आहे, ज्या समाजाबरोबर काम करायचं आहे आणि जे काम करायचं आहे ते सगळं पूर्ण करायचं आणि मग तिथून जाताना हे सगळं विसरून जायचं. हे वैराग्यपूर्ण कर्तव्य हे ते कसं करतात हाच पहिला अनुभव होता जो आम्हाला शिकायला मिळाला आणि तो शिकत शिकत आम्ही समृद्ध होत गेलो. आज भारतीय सेनेबरोबर असीमनी 68 प्रकल्प पूर्ण केलेत आणि आत्ता 28 प्रकल्प आम्ही करतोय. त्यातला सगळ्यात जो वेगळा उठून दिसतो तो म्हणजे सामाजिक उद्योजकतेचा एक प्रकल्प, आणि तो कुठे चालू झाला आहे तर तो आत्ता आम्ही अरुणाचलच्या किबिथू, जिथे भारतातलं पहिलं सूर्यकिरण पडतं, तिथून ते त्याक्षी, जे लडाखमधलं 1971 साली पाकिस्तानकडनं आपण घेतलेलं गाव जे पुन्हा परत केलं नाही, तिथपर्यंत आणि जोधपूरपासून ते लांबपर्यंत असं त्याची व्यापकता वाढत गेली. आणि त्यातल्या एका ऑलिव्ह ग्रीन बेकरीबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. ह्याची सुरुवात खरं झाली 2010ला अस्वस्थ Kashmir मध्ये. तरुणांना काहीतरी मार्ग द्यायला पाहिजे, तरुणांना काहीतरी वाट दिली पाहिजे म्हणून ती द्यायला सुरुवात केली. दगडफेक करणाऱ्या तरुणांना एकत्र आणलं, बिजबिहारामध्ये गप्पा मारल्या, त्यातून सफरचंद आणि अक्रोडाची बिस्किटं तयार करू असं म्हणत त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचे प्रयत्न चालू झाले. उरीमध्ये हल्ला झाला, त्याच्यानंतर उरीमध्ये गेलो आणि त्याचा प्रतिसाद देण्याची सुरुवात केली. आणि त्यावेळी तिथे असलेले जे कर्नल सर होते ते नंतर ब्रिगेडियर म्हणून सांबाला आले. सांबा जम्मूचा भाग आहे, सांबा ब्रिगेड आहे. त्या ब्रिगेडमध्ये ब्रिगेडियर सरांना भेटलो आणि सर मला म्हणले की सारंग आपको यहाँ आना ही पड़ेगा क्योंकि ये कुछ अलग है. आणि मी म्हटलं काय वेगळं आहे, तर आपण जाऊन बघावं म्हणून तिथे पोचलो आणि कळलं की अरे ते आपल्या साताऱ्यासारखं आहे. साताऱ्यासारखं ह्याच्यासाठी कारण तिथल्याही प्रत्येक घराचं सेनेशी आणि सैनिकांशी नातं आहे. आणि त्यांनी माझी ओळख करून दिली 600 वीर नारी त्या वीरनाऱ्यांची एक त्यांनी मीटिंग बोलवली होती आणि ते मला म्हणले की आता यांच्याबरोबर तुम्हाला काम करायचं आहे. आणि कळलं नाही काय करावं. तिथे विचार झाला की आपण यांच्यासाठी पण एक वेगळी बेकरी करूया आणि मग ऑलिव्ह ग्रीन बेकरी तयार झाली. असेच एक मनीषा देवी आहेत, त्या लांबमध्ये आहेत. लांब जम्मूच्या एकदम सीमेवरचं गाव आहे, जिथून पाकिस्तान 1 किलोमीटरवर आहे. तिथे चालणाऱ्या बेकरीच्या मनीषा राणींना मी जे इथे घातलं आहे ते कमेंडेशन आहे, GOC-in-C commendation card Northern Command, ते कमेंडेशन कार्ड मिळालं. तेच कमेंडेशन कार्ड आमच्या मेहकला मिळालं उरीमध्ये. आणि अशीच आमची आसामची जी सार्वभौमच्या कल्पना बर्मन आहेत त्या आता लखपती दिदी म्हणून प्रसिद्ध झाल्यात. सो छोट्या छोट्या गोष्टीतनं सुरुवात केलेल्या मोठ्या मोठ्या अनुभवाचा इतिहास म्हणजे आमची सामाजिक उद्योजकतेचं विंग आहे. हे झालं वैयक्तिक, मी तुम्हाला काही उदाहरणं सांगितली. पण असंच काम वाढत होतं आणि मग एक दिवस फोन आला 2018ला बुनियारमधल्या गग्गर हिल नावाच्या गावामध्ये एक कर्नल सर होते, त्यांचा की Sarang, you know what, this village is beyond fence and there is lot of issues here. खूप दुर्गमता आहे, इलेक्ट्रिसिटी नीट पोचलेली नाही आहे, खूप प्रश्न येत आहेत, खूप प्रॉब्लेम्स आहेत, तर what can we do? आणि मी म्हणलं की sir I don't know but let's try. आणि तिथे गेलो. मी जेव्हा म्हणतो की फेन्सच्या पलीकडे, म्हणजे फेन्सच्या पलीकडे पण भारताच्या सीमेच्या आत, आणि तिथेही काही गावं आहेत आणि ती गावं इतकी अंधारात आहेत की कधी कदाचित त्याचा वापर आपला शेजारी देश करू शकेल की काय अशी भीती होती. आणि मग अशा गावामध्ये आपण काय करू शकतो असं जाणवणं ते भारतीय सैन्यालाच. आणि मग त्यांनी बोलवलं. विचार करत होतो की काय करता येईल आणि काय करता येईल ह्याचा विचार जेव्हा चालू होता तेव्हा सोलर हे एकमेव उत्तर समोर आलं. पण मग हे सोलर करायचं तर सोलरचे खर्च विचारायला लागलो आणि लोक 15 लाख, 18 लाख, 20 लाखाच्या पुढच्या गोष्टी सांगायला लागल्या. ना तो ऑप सद्भावनामध्ये एवढा फंड होता, ना माझ्याकडे तेवढा फंड होता. सो we said की this is not what is required, let's do some more analysis. आणि मग कळलं की प्रत्येक घरामध्ये ना साधारण 3 खोल्या आहेत, सो त्या घरामध्ये एक जरी लाईट सस्टेनेबल मिळू शकला तर ते पुरेसं असणार आहे. आणि मग आम्ही पॉवर लिमिटरची कन्सेप्ट केली की आता 50च वॅट लागणार आहेत एका घराला, त्याच्यामध्ये 3 लाईट देऊ शकतो, 2 मोबाईल चार्जर्स देऊ शकतो. ते झालं तर 50 वॅटच लागतील आणि मग 15 घरांना मी 1 किलो वॅटमध्ये म्हणजे साधारण 1.25 ते 1.5 लाखामध्ये वीज देऊ शकतो. आणि मग पहिलं मायक्रो सोलर ग्रीड तयार झालं ते गग्गर हिलमध्ये. ते इतकं गाजलं की पुढे जाऊन ते जाबरी नावाचं गाव आहे तंगधारमध्ये, तिथे झालं. आणि आता अशी 5 गावं, पण त्यातला जो अगदी लेटेस्ट जे झालं ते गुरेजमध्ये रेफ्युजी 1 आणि रेफ्युजी 2 नावाच्या गावात. गावाचे नावं ऐकून तुम्हाला थोडं आश्चर्य वाटलं असेल, रेफ्युजी 1 रेफ्युजी 2. तर ही 1947 साली जी पाकिस्तानमधनं येऊन लोकं बसली तिथे, ती अजूनही तशीच आहेत, ती रेफ्युजीच आहेत. त्यांच्या नावावर अजूनही जागा नाही, त्यामुळे ते रेफ्युजी हे त्यांची ओळख ही त्यांच्या गावाची ओळख झाली आणि आता त्या गावाची नावच रेफ्युजी 1 आणि रेफ्युजी 2 झाली. या गुरेज भागामध्ये आपला मुंबईचा मेजर कौस्तुभ 2019 साली त्यांनी वीरमरण पत्करलं आणि ते झाल्यावरती मला असं वाटत होतं की ही माझी जबाबदारी आहे की त्याला कायमस्वरूपी तिथे लक्षात ठेवलं गेलं पाहिजे, पण ते कुठल्या तरी वेगळ्या ह्यानी. म्हणून रेफ्युजीला जेव्हा मायक्रो सोलर ग्रीड आम्ही बसवलं तेव्हा त्या प्रोजेक्टचं नाव ठेवलं मेजर कौस्तुभ आणि त्याचं उद्घाटन केलं तर त्याच्या आईबाबांनी. त्या जो जल्लोष होता ना तो 70 वर्षानंतर त्यांना मिळालेला उजेडाचा होता. आणि जेव्हा हे घडलं तेव्हा शेजारी म्हणजे refugee is exactly on bang on line of control आणि समोरच्या साईडच्या टेकडीवरती पाकिस्तानचे पोस्ट होत्या. तिकडनं फोन आला आपल्या इकडच्या ॲडज्युटंटला की हे नक्की काय चाललं आहे, एवढा जल्लोष काय आहे. आणि मग तिकडच्या लोकांनी त्यांना सांगितलं की मग आमच्या इथे लाईट लावता येतील का. सो हे आपण करू शकतो आणि करून दाखवलं. 2016 सगळ्यांनाच, 2016चा शेवट सगळ्यांनाच एक चुकीच्या घटनेमुळे माहिती आहे आणि ते म्हणजे उरीवरचा हल्ला. आणि उरीला झालेल्या हल्ल्यानंतर मग त्याला उत्तर म्हणून आपण प्रतिसाद म्हणून सर्जिकल स्ट्राईक झालं. आणि हे झाल्यावरती तिथे खूप तणावाचं वातावरण होतं आणि या तणावाच्या वातावरणामध्ये भारतीय सेनेचं तिथल्या तरुणांशी असलेलं नातं हे खूप आधीपासून घट्ट आहे, ते तसंच राहिलं पाहिजे असं जाणवलं. आणि तसं वाटल्यावरती असं कळत नव्हतं की काय करावं. तिथे दुवा म्हणून पुढे आला तो खेळ, तो म्हणजे क्रिकेट. आणि मग आम्ही उरी प्रीमियर लीग अशी अनाऊन्स झाली. आधी वाटत होतं की कदाचित 2-3 टीम्स येतील, कारण वातावरण खूपच तणावपूर्ण होतं. आल्या 54 टीम्स. 1.5 महिना आम्ही टुर्नामेंट घेतली आणि 1.5 महिन्यानंतर जेव्हा सर्जिकल स्ट्राईक सगळं झालं होतं त्याच्यानंतर साधारण मी पुन्हा ते ब्रिगेडियर अहलावत सर होते कालापहाड ब्रिगेडमध्ये, तिथे गेलो आणि त्यांना म्हटलं, sir, I have a request, now you should host. आणि ते म्हणले हो जरूर, का नाही. आणि ते होस्ट केलं सैन्यानी आणि त्याला 6,000 लोकं आली होती आणि 6,000 लोकांनी ती फायनल केली. हे झालं उरीला प्रतिसाद म्हणून. पण तिथून चालू झाली ती म्हणजे मैत्रीची एक नवीन धुरा की दरवर्षी 2016पासून एक सीमावर्ती भागातली खेळाचा संघ हा पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये येतो, इथे प्रॅक्टिस करतो. महाराष्ट्राचा एक संघही तिथे जातो आणि तो वेगवेगळ्या ठिकाणी खेळतो आणि त्यातून त्यात एक संवाद तयार होतो, एक विश्वास तयार होतो आणि तिथून पुढे कुठेतरी आपण जाऊ शकतो. मी 2020चं एक छोटंसं उदाहरण सांगतो की 2020ला दोरू नावाचा भाग आहे अनंतनागमध्ये. त्या अनंतनागच्या भागामध्ये एक वेगळ्या प्रकारचं चॅलेंज समोर आलं आणि तेव्हा कर्नल धर्मेंद्र आणि त्यांच्याबरोबर 2IC होते ते कर्नल मनप्रीत. कर्नल मनप्रीत नी मला फोन केला आणि he said की Sarang, we have to give an assertive answer to a stupid challenge and we said yes, why not. आणि मग ठरलं की तिथे कधीच घडलं नाही असं महिलांचं क्रिकेट सामने ठरवूया. Kashmir मध्ये महिलांचे क्रिकेट सामने अनंतनाग दोरूमध्ये घेणं हे तुम्हाला जर सोपं वाटत असेल तर तितकं सोपं नाही आहे, पण असं 2020ला करायचं ठरवलं आणि पुन्हा 4 संघ आम्ही तयार करू शकलो, 80 जणं आले आणि ज्याच्यासाठी हा सगळा खटाटोप होता ते उत्तर योग्य पद्धतीने, योग्य वेळी आणि योग्य प्रकारे त्या माणसापर्यंत पोहोचलं. मी कर्नल मनप्रीत यांचं नाव मुद्दामून घेतलं कारण माझे मित्र कर्नल मनप्रीत आणि मेजर आशिष हे काही महिन्यांपूर्वी, रादर एक वर्ष होत आलं आता, ते शहीद झाले अनंतनागमध्ये त्याच ठिकाणी त्याच लोकांची सेवा करताना. पण आता दरवर्षी जो महिला संघ इथे येतो त्या सामन्याचं आणि त्या करंडकाचं नाव मनप्रीत करंडक आहे आणि ते त्याचं स्वप्न आहे जे आम्ही नक्की पूर्ण करू की कायम तिथे काही ना काही क्रिकेटच्या माध्यमातून, खेळाच्या माध्यमातून महिलांना पुढे आणण्याचा प्रयत्न आम्ही करत राहू. त्यातल्या 5 मुली आत्ता जम्मू Kashmir च्या रणजी टीममध्ये खेळत आहेत. एक भारताला भारत अ संघासाठी आत्ता सिलेक्ट झाली आहे, ती ते करते आहे. एकूण माझं असं मत आहे की आपण तरुण आहोत, आम्ही अजून तरुण आहोत, आपण सगळेच तरुण आहोत, तर जाऊन प्रश्नांना धडकलं पाहिजे आणि ते धडकताना कदाचित चुकेल, कदाचित हरू, कदाचित फेल होऊ, पण त्या धडकण्याची संधी आत्ता आहे. ते आपण जर नाही केलं तर आपण कधीच त्या प्रश्नाला उत्तर शोधण्याचं ते एक पाऊल आहे ते टाकू शकणार नाही. आणि त्यामुळे असीम जेव्हा काम करतं तर असीमच्या कामाचं स्वरूप हे सातत्याने बदलताना दिसतं. म्हणजे मणिपूरमध्ये आम्ही यान बँक करतो किंवा सरेंडर्ड बोडोन अतिरेक्यांबरोबर आम्ही तमूल प्लेटचा बिझनेस चालू करतो, किबिथूमध्ये बेकरी करतो, कुठेतरी क्रिकेट खेळतो, कुठेतरी फुटबॉल खेळतो. हे सगळे प्रकार तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे दिसतील. त्यामुळे बघताना नक्की असीम काय आहे हे कदाचित समजणार नाही, पण एक नक्की की त्याच्या मागचा विचार हा कायम सारखा आहे आणि तो राष्ट्रीय एकात्मतेचा आहे. आणि त्यासाठी भारतीय सेनेबरोबर जेव्हा आम्ही भागीदार म्हणून काम करतो तेव्हा संवाद, विश्वास आणि विकास ह्या त्रिसूत्रीचाच आमचा पाया आहे. आणि मला असं वाटतं की आपल्यापैकी प्रत्येकाला काहीतरी करता येऊ शकतं. आपण ते करत नाही, पण जर आपल्या सैन्याला सशक्तपणे संरक्षणाची जबाबदारी पेलायची असेल तर तुम्ही आणि मी अशा सामान्यांनी काहीतरी असामान्य करण्याची इच्छा असणाऱ्यांनी उभं राहायला पाहिजे आणि ते उभं राहणं म्हणजे असीम आहे. धन्यवाद.